नमस्कार, हृदयम या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत दिवाळीच्या फराळाच्या काही खास टिप्स. या व्हिडिओचा पहिला भाग ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तोही तुम्ही चेक करा. करंजीसाठी काही टिप्स. टिप नंबर 1, करंजीच्या सारणात सुकी खोबरे थोडे भाजून घालावे, करंजी लवकर खराब होणार नाही. 2, करंजा तळताना गॅस मंद ठेवावा, म्हणजे करंजा लाल होणार नाही, करंजा व्यवस्थित तळल्या जातील. टीप नंबर 3, करंजी फुटू नये म्हणून करंजीच्या कडा दूध आणि पाणी यांच्या मिश्रणाने चिकटवा. फक्त पाण्यापेक्षा जास्त पक्की चिकटते आणि तुपात किंवा तेलात सुटत नाही. अनारसे. अनारसे करण्यासाठी वापरणारा तांदूळ हा जुना असावा. हा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यावा. 3 दिवस भिजत ठेवावा. तांदळातील पाणी रोज बदलावे. अनारसे नेहमी एकाच बाजूने म्हणजे खसखस न लावलेल्या बाजूने तळावेत आणि झाऱ्याने त्यांच्यावर गरम तेल उडवावे. ते आपोआप फुगतात आणि जाळीदार होतात. चिवडा. चिवडा बनवताना पोहे किंवा चिरमुरे आधी थोडे भाजून घ्यावेत, म्हणजे चिवडा छान कुरकुरीत होतो. चिवड्यातील शेंगदाणे कुरकुरीत करण्यासाठी शेंगदाणे एकदा तळून बाहेर काढा. थोडे थंड झाल्यावर पुन्हा एकदा गरम तेलात टाकून लगेच बाहेर काढा. ते जास्त वेळ कुरकुरीत राहतात. शेव. शेवचे पीठ मळताना त्यात ओवा व जिरे यांची बारीक पावडर करून चाळून घालावी. शेव एकमेकांना चिकटू नये म्हणून शेव तळताना गॅस मंद असावा. शेवचा घाणा तेलात स्थिर झाला की मग झाऱ्याने पलटा. शंकरपाळीला पदर येण्यासाठी, चांगली पापुद्री सुटण्यासाठी शंकरपाळीची पोळी लाटून झाल्यावर त्याला तुपाचा हात लावून घडी घाला. जशी आपण चपातीला घालतो. पुन्हा लाटून शंकरपाळ्या कापा. तळल्यावर त्यांना छान पापुद्रे सुटतात. बुंदी पाकात घोळण्याआधी तळलेली बुंदी एका मोठ्या चाळणीत काढून ठेवा, जेणेकरून अतिरिक्त तेल पूर्णपणे निघून जाईल. मगच पाकात घाला. लाडू अजिबात तेलकट होणार नाहीत. पोह्याचा चिवडा. मऊ न होण्यासाठी पातळ पोहे तळण्याऐवजी कढईत मीठ गरम करून त्यात थोडे पोहे घालून भाजा. पोहे छान फुलतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. कढीपत्ता तेलात तळताना तो पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत तळा, नाहीतर तो चिवड्याला मऊ करतो. तळलेला कढीपत्ता हाताने चुरला गेला पाहिजे.
चिवडा पूर्ण थंड झाल्यावर त्यात पिठी साखर घालावी. चिवडा गरम असताना घातल्यास साखरेला पाणी सुटते आणि चिवडा ओलसर होतो. चिवड्याला एकसारखी चव येण्यासाठी मीठ, पिठी साखर आणि चिवडा मसाला एकत्र करून मग चिवड्यावर भुरभुरा. यामुळे मसाला सगळीकडे सारखा लागतो. फराळीसाठी लागणारे सर्व प्रकारचे पीठ म्हणजेच बेसन, मैदा, रवा वापरण्यापूर्वी एकदा तरी बारीक चाळणीने चाळून घ्या. यामुळे पिठात हवा खेळते आणि पदार्थ हलके होतात. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रपरिवारांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. दिवाळीच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.